हॅलो गाईज, तर साडीवरती फोटो काढायला तर सर्वांनाच आवडतात, पण पोज काय द्यावं हे सर्वांना समजत नाही. प्रत्येकाची ती एकच कॉमन पोज असते, स्टँडिंग पोझिशनमध्ये उभं राहायचं, समोर पाहायचं आणि तेवढेच फोटो काढायचे. पण आपल्यालासुद्धा इतरांना पाहून असं वाटतं की आपणसुद्धा खूप असे ट्रेंडिंग ट्रेंडिंग ज्या पोजेस स्टाईल आहेत त्या द्याव्या. तर तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नवीन नवीन ट्रेंडमध्ये असलेल्या ज्या पोजेस आहेत तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जेव्हा आपण काठपदर साडी वेअर करतो किंवा कुठल्याही प्रकारची साडी वेअर करतो तेव्हा फक्त एकच पोज देऊन देऊन आपल्याला बोर होतं. तर अशा वेळी तुम्ही नवीन नवीन पोजेस ट्राय करू शकता. एकावर एक हात ठेवून अशा प्रकारे पोज देऊ शकता. ही पोज खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि खूप व्हायरलही होते. त्याचप्रमाणे तुम्ही स्टँडिंग पोझिशनमध्ये एखाद्या वॉलला किंवा एखाद्या कुठल्याही गोष्टीला सपोर्ट करून तुम्ही न कळत जरा दुसरीकडे पाहून अशा प्रकारे पोज देऊ शकता. तुम्ही केसांपाशी थोडासा अगदी नॉर्मल असा हात ठेवून त्या स्टाईलने सुद्धा तुम्ही पोज देऊ शकता. तुम्ही खाली सिटिंग पोजमध्ये जर पाहायला गेलं तर तुम्ही गार्डनमध्ये बसून अशा प्रकारे पोज देऊ शकता किंवा मग तुम्ही स्टेअर्सवरती, सोफ्यावरती, जिथे तुम्हाला कम्फर्टेबल जागा आहे ना अशा ठिकाणी तुम्ही सिटिंग पोजमध्ये अशा पोज देऊ शकता. एक हात केसापाशी आणि एक हात आपला नॉर्मल खांद्याच्या वरती आणि नकळत थोडंसं दुसरीकडे पाहून अशी पोजसुद्धा तुम्ही ट्राय करा, खूप छान वाटते. तुम्ही जर बुक रीडिंग करत असाल किंवा तुम्ही तुम्हाला पुस्तकं वाचायला खूप आवडत असेल तर तुम्ही पुस्तक घेऊन त्याच्यासोबतसुद्धा एक साडी पोज देऊ शकता. तुम्ही अशा प्रकारे स्टँडिंग पोजमध्ये उभं राहून आपला जो साडीचा पदर असतो तो पदरसुद्धा शो करू शकता. यामुळे काय होतं तर त्या साडीच्या पदरावरती जी डिझाईन असते तीसुद्धा शो होते आणि आपला लुकसुद्धा छान वाटतो. त्याचप्रमाणे तुम्ही नथ, आपण जे काही नथ वेअर करतो त्या नथीलासुद्धा तुम्ही हात लावून, म्हणजेच आपली जी नोज रिंग असते त्याच्या त्याला हात लावूनसुद्धा तुम्ही फोटो काढू शकता. तर अशा अगदी ट्रेंडिंग ट्रेंडिंग आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या स्टायलिश अशा पोजेस मी तुमच्यासाठी आज घेऊन आले होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.